भाई, क्या ऑफर जोड़े की?
जोड़े का है 4.5 लाख रुपया.
4.5 लाख रुपये जोड़े का. दूध कितना जोड़े में?
एक गाभन है, एक चीक वाली है.
ठीक पे अभी?
हाँ, देंगे 15-16, 16 लीटर दूध देंगे.
15-16 देगी.
दूसरा दूसरा जापा के बघारे है.
मित्रांनो, दुसऱ्या दुसऱ्या जापामध्ये आता एक चिकावरती आहे, ही एक गाभण आहे, तरी देईल म्हणे 15-15, 16-16 दिवसाला. क्वालिटी बघा मित्रांनो म्हशींची. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. काल 2 दिवसापासून पाऊस बऱ्यापैकी धुळ्या भागामध्ये पाऊस आहे, बहुतेक सगळीचकडे पाऊस होता. परवाचा पाऊस, रात्रीचा पाऊस पडल्यानंतर मित्रांनो बाजारामध्ये गर्दी वगैरे वाढलेली दिसते. म्हशी पण आलेल्या आहेत, त्याचबरोबर कस्टमर देखील बऱ्यापैकी आलेले दिसत आहेत. जो मागचा आपण तुम्ही बाजार पाहाल आपल्या चॅनलवरचा, तर त्याच्यामध्ये तुम्हाला हा बाजार एकदम शांतीचा दिसला असेल. पण पाऊस पडल्यानंतर मित्रांनो बऱ्यापैकी फरक म्हैस बाजारावरती पडलेला आहे. बऱ्यापैकी कस्टमर देखील घ्यायसाठी आलेले आहेत तर आणि बऱ्यापैकी विकायला देखील आलेले आहेत. तर काय बाजार भाव असणार आहे आजचा, हा शेतकऱ्यांचा पट्टा आहे, याच्यामध्ये मी तुम्हाला तो देखील दाखवणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या काही कमेंट असतील ते सांगा. जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्या पण तशी नवीन नवीन व्हिडिओ होतील. आणि मित्रांनो, ह्या पट्ट्यामध्ये फक्त शेतकरी नाही तर जास्त करून व्यापारी देखील इथंच आहेत. शेतकरी कमी असतात, शेतकऱ्याकडनं व्यापारी म्हैस खरेदी करून घेतात सकाळी सकाळीच, त्याच्यानंतर व्यापारी विक्री करत असतात. मित्रांनो, आता आपण मोठाबाई यांच्या दावणीवरती आहेत. यांच्या दावणीवरती तुम्हाला नेहमीच चांगल्या क्वालिटीच्या म्हशी बघायला भेटतील. तोलावरच्या असतील, जनलेल्या असतील, सगळे. हे बघा, क्या बात! ही काय दुसऱ्यामध्ये का पहिल्यामध्ये? जी वाघेवाली दुसऱ्यामध्ये. हां, अच्छा. किती दूध आहे आता? काय गाभण आहे? गाभण आहे. किती दिवस गेली जनाला? जनाला किती दिवस गेली ती? 8 एक दिवस. हिचं काय सांगता? 21. गाभण काही तिचं पहिलीचं 1.5 लाख रुपये. अच्छा, ही इकडे 1.30. अच्छा, इकडे 1.10. या पण सगळ्या कापणी काय? ही आता जनली का? केव्हा जनली? रात्री जनली. ठीक आहे का हिला आता? अच्छा, किती चिक आता हिला? 4, 4.5. ठीक आहे, चालेल. काय ऑफर याची? इसकी ऑफर क्या है? किंमत 1.20. मित्रांनो, हे सांगायच्या किमतीत समोर आल्यावर कमी होईल सौद्यामध्ये. हिचं काय सांगता? हां, इसका भी 1.20. जनेले. दूध किती हिला दिवसाला? सहा सहा.
ही इकडे हिचं ठीक आहे काहीला काय सांगता? 1 लाख रुपये. या तिसऱ्या तिसऱ्यामध्ये का का चौथ्यामध्ये? तिसऱ्या तिसऱ्यामध्ये का? अच्छा. इकडे ही गाभण आहे. याचं काय सांगता? 1.5. इकडे दिसते ही. हा नाही का? चालेल, ठीक आहे. पुढून दाखवतो मी मित्रांनो. मागून दाखवला तर पुढून दाखवतो. पहिला तर मागून एकदा दाखवून येतो परत. मोठा बाई व्यापारी आहेत. प्रत्येक वेळेस मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये केव्हाही आलो तर लोक माणसांना, त्यांच्या माणसांना पाठवतात, किमती वगैरे सांगायला लावतात, पूर्ण दावण वगैरे दाखवतात. नेहमी कधी जाताना दिसलं तर बोलवून घेतात. क्या बात आहे. दुसऱ्या जाप्यामध्ये हा. बघा मित्रांनो, बघा क्वालिटी बघा. दुसऱ्या वेताची मित्रांनो, गाभण आहे. घेईल 8-15 दिवस, घेईल 8-10 दिवस. अजून कास लागेल तिची, कास अजून नरम एकदम. जोडा हे बघा, एक परत काढली. भाऊ बाजूला 2 मिनटं. हे बघा जोडाचे जोडा, एकदम नवा जोडा आहे दुसऱ्या दुसऱ्या वेताचा. काशी बघा तुम्ही, काशी होणार समजून जाईल तुम्हाला. क्या भाव का? 1.20 का 1.30 का? दीड का भाव? मित्रांनो 1.5 लाखाच्या भावाचे आहेत. दोघांचे 3 लाख, 1.5-1.5 लाख रुपये. समोर या, समोर आल्यावर कमी होईल. घेऊन गेले म्हणजे 5-10 वर्ष यायचं कामात नाही बाजारात.
क्यों उसमें ना खराबी होती.
आता ज्या मी तुम्हाला मागून दाखवलं त्या पुढून बघा, म्हणजे इथून टॉप आहे तर इकडे थोडं उतरत उतरत आहे. हे बघा मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये तुम्हाला इकडच्या पट्ट्यामध्ये देखील तुम्हाला कस्टमर बघायला भेटेल. हे बघा गिराईक वगैरे बघा, बऱ्यापैकी दिसतंय.
हे बघा क्वालिटी काय एक नंबर म्हशीची. चेहरा पट्टी बघा, एक नंबर वस्तू आहे मित्रांनो, एक नंबर चीज आहे. गिर जाफरमध्ये मित्रांनो. हे बघा जोडा एक नंबर वस्तू. हे बघा मित्रांनो क्वालिटी धुळा बाजारामध्ये जबरदस्त टॉप क्वालिटी मित्रांनो. क्या कीमत जोड़े की? जोड़े की क्या कीमत है भाई? क्या ऑफर जोड़े की?
जोड़े का है 4.5 लाख रुपया.
4.5 लाख रुपए जोड़े का. दूध कितना जोड़े में?
एक गाभन है, एक चीक वाली है.
ठीक पे अभी
हाँ, देंगे 15-16 16 लीटर दूध देंगे.
15-16 देगी.
दूसरा दूसरा जापा के पका रहे हैं.
मित्रांनो दुसरं दुसरं जापामध्ये आता एक चिकावरती आहे, ती एक गाभण आहे, तरी देईल म्हणे 15-15 16-16 दिवसाला. क्वालिटी बघा मित्रांनो म्हशींची. चालू तिकडे सौदा. मित्रांनो ह्या ज्या म्हशी आहेत ना, ह्या जास्त करून अदर स्टेटमध्ये जसं आपला आंध्र प्रदेश असेल, बँगलोर असेल, ह्या भागामध्ये जास्त यांची मागणी आहे. बाहेरचे व्यापारी वगैरे येत असतात, ते खरेदी करून घेऊन जातात. चांगल्या टॉपच्या म्हशी मित्रांनो, तबेलावाल्यांच्या कामाच्या आहे, गोठ्यावाल्यांच्या कामाच्या आहे, फिरस्तीच्या कामाच्या बिलकुल नाही द्या. हे बघा
हाँ, छोटी वाली.
भाई, पुरी दावन अपनी आज.
हाँ, पूरी डामन है.
क्या बात है, एक नंबर.
साजिद भाई नाम है.
साजिद भाई, मोबाईल नंबर बोलतो साजिद भाई.
साजिद भाई, महुआ काठियावाड़ी भावनगर जंगल का माल है. 9723 35 17 601.
972 35 17 601 साजिद भाई. हा मित्रांनो, ही यांची दावण आहे ज्या टॉपच्या होत्या. एक इकडे एक गेली तिकडे, आता पाण्यावरती गेली ती बघा. मित्रांनो जर माल चांगला असला तर मालाचा मोल 100% होतो, फक्त दाम लावणारा पाहिजे, विषय असा असतो. आता हा असतात बरेच जण ज्यांना चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आवडतात आणि बरेच जण असतात ज्यांना जंगलच्या म्हशी आवडत असतात. ज्याची त्याची चाऱ्यानुसार किंवा मग सोयीनुसार म्हशी वगैरे घेत असतात. कुठले भाऊ घेणार तुम्ही?
मालेगाव.
मालेगावची का? घेतले का म्हशी?
नाही घेतला अजून.
पाहताय का? काय बाजार भाव वगैरे कसं काय वाटतोय?
चांगले.
चांगला आहे का? म्हशी वगैरे बऱ्यापैकी आल्या? चांगला
एकदम मस्त.
चांगला माल आला. चालेल, ठीक आहे.
मित्रांनो, त्याच्यानंतर इकडे सोमा दादा यांची दावण. ही दावण नेहमीच कुठल्याही महिन्यात या दावण टॉपमध्ये असते. इथून टॉप लागते तर तिकडे अजून परत आहे. हे बघा, एक नंबरची वस्तू असते. गीर जाफरमध्ये म्हशी आहेत. क्वालिटी जबरदस्त आणत असतात. एक नंबर क्वालिटी त्यांच्याकडे नेहमीच टॉप क्वालिटी असते. दादा नमस्कार. हे सोमा दादा आहेत. फक्त मित्रांनो, जर तुम्ही इकडे आले नाही ना, फक्त सांगा की यूट्यूब मार्फत आलो आहे असं, म्हणजे त्यांना समजेल की आपल्या मार्फत कस्टमर जाते असं. ते मोबाईल नंबर द्यायला कंटाळा करतात की सांगतात की आकाश बोले मोबाईल. मित्रांनो, ही बळीराम भाऊची म्हैस आहे आणि पूर्ण दावण बळीराम मोहिते यांचीवाली आहे. ठीक आहे, जे व्यापारी. हो, 2 मिनटं.
ही जनली, उद्या जनली होती.
ही का?
हो, गाडीचा जनली.
अच्छा, किती चीक वगैरे काढलं का?
4-4.5 काढले.
4-4.5 चीक काढले.
पोटाखाली पालटीचे.
अच्छा, पाडली का?
गज 11 म्हशी होत्या आपल्याकडे घरी.
अच्छा, 11 होती.
तिकीला.
किती दिले मग?
5 विकल्या, 6 बाकी.
5 विकल्या, 6 बाकी का?
या पूर्ण.
मित्रांनो, ही संपूर्ण दावण आहे. हे बघा, तिकीतले व्यापारी आपल्या जवळचे. जर कोणाला घ्यायचे असतील तर मोबाईल नंबर दिलेला आहे. कस्टमर वगैरे आलेलं आहे. तुम्हाला मागून दाखवले, आता थोडं पुढून दाखवतो. आता बाकी गाभण आहे,
ही गाभण आहे, 8-10 दिवस. हे सगळं गाभण आहे.
सगळे गाभण आहेत का?
8-8 दिवस बाकी आहे.
किती होता बदले आता या?
हे दुसरं दुसरं तिसरं दुसरं तिसरं.
दुसरं तिसरं. काय किमती असतील यांच्या?
काही 1.40चा भाव सांगतो
1.40चा भाव सांगताय.
सर्वांचे.
मित्रांनो, 1.40चा भाव सांगताय.
हे मधलीचे 1 लाख रुपये.
कोणाचे? हिचे 1 लाख रुपये का? मित्रांनो, हिची 1 लाख आहे. बाकी सगळ्या 1.40च्या भावाने आहेत. सौद्यावर अजून आल्यावर कमी होईल. गाभण आहेत, तोलावरच्या आहेत. कुठली खरेदी आपली? काटवाडची, भावनगरची का? अच्छा, गॅरंटी राहील मायांग सर?
मायांग सरची गॅरंटी, दुधाची गॅरंटी.
अच्छा. मित्रांनो, जर तुम्हाला कधीही म्हशी वगैरे घ्यायचे असतील तर यांच्याकडे जर तुम्ही आले तर फक्त सांगा चॅनल मार्फत आलो आहे आम्ही, खानदेशी फार्मर चॅनल पाहिला आहे. कारण मित्रांनो, सोमा मागाशी एक दोनदा नंबर दिला त्यांनी, पण लय कॉन्टॅक्ट खूप फोन आले. ते म्हणतात की आकाश भाऊ, आम्ही व्यापार याच्यामध्ये असतो, खरेदी विक्रीमध्ये गुजरातमध्ये, तर आम्हाला एवढं फोन उचलणं शक्य नाही होत. आणि बरेच जे लोक आहेत ते कामासाठी नाही तर असेच फोन करत असतात. तर त्यामुळे मित्रांनो, दावण एक नंबर असते त्यांची. मी प्रत्येक वेळेस मला स्वतःला बघायला यांची दावण आवडते, म्हणून मी वारंवार इकडे देखील येत असतो. माझ्याशी तरी सांगायची की आकाश आपला व्हिडिओ शूट नका करा, लय फोन येतात. मग मी त्यांना बोललो होतो, मला फक्त व्हिडिओ शूट करून घेऊ द्या, नंबर नका देऊ तुमचावाला, फक्त व्हिडिओ शूट करू द्या. कारण की मित्रांनो, चांगली क्वालिटी दाखवायला मला देखील आनंद वाटत असतो, मला देखील बघायला चांगलं वाटते चांगली क्वालिटी. ही बघा, दावण एक नंबर असते. हे बघा, हे बघा, पूर्ण एवढा म्हशी त्यांच्याकडे, जबरदस्त म्हशी मित्रांनो. पूर्ण इथून इथून दावण त्यांचीवाली इथून. हे बघा. इकडं पण या, हे सोमादादा इकडे उभे, हे सोमादादा आहे. हे बघा, मुर्रा आहे. हे बघा, हे उतरवले अजून खाली बघा. एक से एक क्वालिटी मित्रांनो. हो, या पण आहे ना मित्रांनो, या पण आपल्या आहेत म्हणे. बघा क्वालिटी एक नंबरची जे मित्रांनो. हे हैदराबादचे व्यापारी गाडीवर चालले. हे ही नेहमी इथून म्हशी हैदराबाद देखील. इकडची दावण पुढून बघून घ्या तुम्ही. चेहरापट्टी, चेहऱ्यावर तुम्हाला व्यक्त समजतील त्यांचेवाले. हे बघा, पूर्ण दावण आहे. ही आणि ती पुढची दावण. गर्दी बघा तुम्ही, सोमादादाच्या दावणीवरती गर्दी बघा. जो आला म्हणजे तो थांबला पाहिजे दावणीवरती, अशी दावण आहे मित्रांनो. हे बघा, हे बी साऊथ काय मित्रांनो. इथं जवळपास दर आठवड्याला 40-50 जण साऊथचे येत असतात म्हणे म्हशी खरेदी करायला. आता ही जी म्हैस घेत आहे, हे जे पिवळे पिवळे टी शर्टवाले, हे बी साऊथचे, हे इकडे हे साऊथचे, त्याच्यानंतर ते तिकडे टोपीवाले ते साईड साऊथ साईडचे. तर जवळपास 10-15 गाडी माल इकडनं धुळ्यावरनं जात असतो प्रत्येक बाजाराला.
हर जगह के बाजार वाले आते हैं.
अच्छा.
साउथ वाले.
हां.
साउथ के बाजार ये बहुत है अभी इधर. ये 40-50 जने माल लेना है साउथ वाले.
अच्छा, 40-50 लोग आए.
हाँ, ये रे.
कहाँ से हो? कहाँ से हो? गाँव? हैदराबाद से. कितने लोग आए आप? कितने लोग? व्यापारी हो?
व्यापारी, माल लेना है जी.
माल लेने का है?
डेयरी के वास्ते.
डेअरी के वास्ते, अच्छा. मित्रांनो, आणि यांना ही लँग्वेज आपली समजत नाही, पण जो पिवळा टी शर्ट, पिवळा शर्टवाला आहे ना, याला मराठी चांगल्या प्रकारे कळत असते. तर तो यांच्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये मध्यस्थी घडवतोय. हा भाऊ घेतोय, तो सोमादा देणार आहे. तर भाषेचा फरक पडत असतो म्हणून मध्यस्थी घडवतोय दलाल.
आता इकडे दिसते
2 दिन थांबजे, 2 दिन मला
शेतकरी, शेतकऱ्याची का ते भाऊची? भाऊ नमस्कार. गरताडचे बंधू होते आपले मित्र आहे, त्यांची माहिती ती गरताडचे. हे बघा, शेतकऱ्याकडची अशी क्वालिटी असते.
तुम्ही युट्यूब चॅनल?
हो, खानदेशी फार्मर. गोटू दादा, काय सांगले? कितीला मागताय? चालू आहे का? अच्छा मित्रांनो, 90,000 सांगितले. हां, थोडं राहिले. अच्छा मित्रांनो, थोडं राहिले. 90 सांगितले होते, बाकी सौदावरती समजेल. खाली गोरा आहे आपला, सॉरी, याला आहे. 90 सांगितले, जवळपास आता 70 पर्यंत आले म्हणजे असं ऐकायला आलंय, पण बाकी काय माहीत. मित्रांनो, दोन दिसले आता बघा. ही पण व्यापाऱ्यांची दावण आहे. तिकडे पण व्यापारी दिसत आहेत. ही पण बघा, तेल लावलेल्या व्यापाऱ्यांच्या म्हशी. चला तर अजून बघू, एक दोन भेटले तर भेटले शेतकरी. अ शेतकरी का व्यापारी कुठे? मित्रांनो, व्यापाऱ्यांची म्हशी ती पण, शेतकरी नाही आहे.
इतना टाइम नहीं दादा हमने.
हिचा सौदा झाला वाटतं, शेतकऱ्याची म्हशी.
पैसा मोजे नाही तो तुम्ही मोजात नाही म्हणे, मग तुम्हाला द्या.
झाला का भाऊ? झाला सौदा?
हा, झाला.
केवढ्यात दिली?
हे दिली 51ला.
51ला का बने?
गाभण.
तुम्ही किती दूध काढलं याच्याकडनं घरी?
5-5 लिटर.
पाच पाच का? किती जाऊ पाय?
चौथं जाऊ.
चौथं जाऊ पाय. किती दिवस गेले त्यांना आता?
8-10 दिवस.
अच्छा मित्रांनो, चौथं जाऊ आहे. 5-5 लिटर दूध काढलं त्यांनी. 51, अरे बापरे, 51,000 दिलेली आहे. काय हो शेट, का म्हणता? तुमची आली आहे का निंबूरची? क्या बात आहे. आता कुठं चालली? चाळीसगावला का? चाळीसगाव चालली, चालेल. हे इकडे दिसतंय अजून शेतकरी, पण तिथं मालक नाही दिसत आहे, त्यांच्याकडे देऊन गेले ते. इकडे व्यापाऱ्यांच्या म्हशी आहेत. चला, थोडा तुम्हाला इकडचा मागचा गाडीकडचा पट्टा दाखवतो. बऱ्यापैकी मार्केट आलं आहे, रिवर्स झालं होतं, म्हणजे आता येत आहे परत तेजीमध्ये. इथून पुढचे बाजार असतील तेजीमध्ये मित्रांनो.
तरी अजून एक महिना चालेल. तर लोकांच्या पेरण्या वगैरेच म्हणून लोक बरेच जण विकायला आणतायत. पाऊस पडला म्हणजे लगेच विकतील, पेरण्यासाठी पैसे लागतात, बियाणं असेल काय असेल सगळ्या गोष्टी, मजुरी वगैरे. आता विकायला आणताय, मग कस्टमर देखील वाढलेले आहेत. मित्रांनो, या म्हशीवर 2-3 गिराईक आहेत आणि सौदा जवळच आहे, होण्यासारखा आहे, म्हणून नंबर काय घेत नाही. आणि जर लागत असेल तर मला फोन करा, माझे मित्र आहे ते गरताळचे, तर तसं देखील आपण करून घेऊ, काही टेन्शन नाही. आता बघा इकडे ही व्यापाऱ्यांची दावण आहे, हे बघा. हा बाजार आहे, दावण ही पण व्यापाऱ्यांची दावण आहे मित्रांनो. ह्या पट्ट्यामध्ये देखील शेतकऱ्यांच्या म्हशी नाही आहेत, सगळ्या व्यापाऱ्यांच्या म्हशी आहेत. एक दोन येते फक्त. कुठले हो दादा म्हैस, कोणत्या गावाची?
कसं झाड बोलता नाही रे.
अरे बोल ना,
सांगा ना.
कसं गाडगाव नाही हो.
देना मला येईल बी जा व्हिडिओ.
कासो धाडगाव नाही का? कितला दूध दिला ते?
4-4 मीटर.
400 लिटर आहे का? खाली काय गेला केव्हा आणली?
8 दिन.
8. किती जाऊ पाचवं का सहावं?
दुसरं आहे हो.
काय बात करा नाही हो.
मग काय बात करा. मग पाचवा सहावा जाफरी कधी दुसरा जाफरी.
वाटली नाही. काय किंमत?
ये पण ले जा.
80.
80,000. दूध किती म्हणले?
4-4.
4-4 का?
ते
काय लागली बाजारात मागणी? किती मग काय सांगितले?
मागता 61,000 मागले ते. 65,000 आपल्या अपेक्षा आपली.
अच्छा, मोबाईल नंबर सांगा.
86 68 36 11 96.
86 68 36 11 96. काय नाव?
बंटी गुलाब पाटील.
बंटी गुलाब पाटील.